LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
जत तालुक्याच्या त्रिभाजनाबाबत शुक्रवारी बैठक, संजय तेली यांची माहिती. जत तालुक्याचे जत, संख व उमदी असे त्रिविभाजन व्हावे अशी मागणी तालुक्यातील जनतेने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. या संदर्भात शुक्रवार दिनांक 23 रोजी मंत्रालयात बैठक होत असल्याची माहिती भाजपाचे युवा नेते संजय तेली यांनी दिले. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयाच्या विस्तारित इमारतीत शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता बैठकीचे आयोजन करण्यात आलं आहे. या संदर्भात आमच्या शिष्टमंडळाने आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समवेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात बैठक घेण्याचे आश्वासन दिलं होतं. त्यानुसार ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. जत हा सर्वाधिक क्षेत्रफळ असलेला तालुका आहे. कायम दुष्काळी तालुका असल्याने त्रिविभाजनाची मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. हा विषय मार्गी लागण्याच्या अनुषंगाने ही बैठक आयोजित केली असल्याचं तेली यांनी सांगितलंय. यावेळी निसारभाई मुल्ला, सोमनिंग बोरामणी, सोमान्ना हक्के यांसह अधिक मान्यवर उपस्थित होते.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.